आताच उपस्थित झालेले भटू जगदेव सर यांना विनंती करते की त्यांनी विचारमंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व कवी उपस्थित आहेत, त्या सर्व कवींचे मी स्वागत करते. भोईर सर यांचं सुद्धा मी स्वागत करते. धन्यवाद. यानंतरचा सोहळा आपण ज्याची वाट पाहतो आहोत, सरांनी मंचावर उपस्थित व्हायचं आहे. आज आपण ज्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहोत त्या अभिलाषा पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं आयोजन आपण केलेलं आहे. श्याम बैसाणे सर यांच्या या पहिल्याच कविता संग्रहाचा सोहळा प्रकाशन सोहळा होत आहे आणि या प्रकाशन सोहळ्याचे सर्व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करेन की पुस्तक प्रकाशनासाठी त्यांनी सर्वांनी स्टेजवरती उभे राहून पुस्तक प्रकाशन करायचं आहे. ज्येष्ठ साहित्यिक Shiva Ingole sir, Shukracharya Gaikwad sir, Balasaheb Baisane sir, Navnath Rankhambe sir, Anil Bhalerao sir, Jagdev Bhattu sir यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. जोरदार सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांनी उभं राहून या सोहळ्याचं जे आयोजन आहे ते बघायचं आहे आणि जोरदार टाळ्यांनी या नवीन पुस्तकाचं डॉक्टर श्याम बैसाणे सर यांच्या या पहिल्याच कथासंग्रहाचं हे आयोजन आहे, प्रकाशन आहे आणि या प्रकाशनाचे सर्व साथीदार आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांनी या पुस्तकाचं सोहळ्याचं प्रकाशन करायचं आहे. मी विनंती करते की सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
अलिप्त प्रकाशन प्रकाशक जगदेव भटू जगदेव यांच्या मार्फत, या प्रकाशनाच्या मार्फत शाम परशुराम बैसाणे यांच्या अभिलाषा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. अभिनंदन श्याम बैसाणे.
या पुढील कार्यक्रम म्हणजे आजच्या आपल्या अभिलाषा पुस्तक प्रकाशनाचं आयोजन किंवा संपन्न झालेलं आहे. मी मान्यवरांना पुढील मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करायचे आहे.